आपल्या जिल्हा परिषद शाळा साखरोलीची विद्यार्थिनी कुमारी वेदिका एकनाथ जाधव हिचा आज वाढदिवस आहे. तरी आपण सर्वांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या गुरुजनांच्या वतीने मी वेदिकाला खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो वाढदिवसानिमित्त आणि पुढील आयुष्य तिचं आनंदी, भरभराटीचं आणि उत्कर्षाचं जावो, ज्ञानमय जावो, बोधमय जावो अशी तिला सदिच्छा व्यक्त करतो.
हाताची घडी घालून बसायचा, चुळबुळ नको.
परीक्षा सुरू असताना देखील आपण तिचा वाढदिवस एवढ्या धूमधडाक्यात साजरा करत आहोत.
हो.
आता आधी माननीय मुख्याध्यापक मेंगळ सर यांना विनंती करतो की त्यांनी आरती ओवाळून पारंपरिक पद्धतीने वेदिकाचा वाढदिवसाची सुरुवात करावी.
वेदिका.
किती चालेल ना.
काय
बसायला बरं खेळायला.
घड्याळा
Happy birthday to
त्याला खिळं आणलं होतं तर तुम्हाला बोलवतो ती मशीन
मशीन नाही ना त्याच्याजवळ, ती मशीन या पूर्वाच्या बापाच्या जवळ आहे बघा, वर पाडायला घेतली त्यांनी आता.
याच्यामध्ये खिळे आणलं होतं.
आता घरात आहे बघा ना, एखाद पोरला काढा. वेदिका.
समीर, समीर, हे तो खिडकी उघड ना,
नाही उघडी.
इथेच डायरेक्ट पूर्वाच्या बापाच्या जवळ म्हणा ना,
बाहेरून उघडेल बघ.
बाहेरून उघड खिडकी,
एकच वर पाडायचे म्हणा, जास्त नाही म्हणा, या
उघड. बस बस चल.
घ्या सर, घ्या.
जा, पाहुणी लवकर आली. कोणत्या गाडीने आली? हा, रोज लवकर यायचा हो. काय रे विक्रांत शहा.
पुन्हा एकदा सर्व वाढदिवसाच्या खूप खूप सदिच्छा. तुम्ही या.
आज आला, आज आज बिना आमंत्रणात आलाय.
कोण?
त्याला रोज मुलारी जायला लागते.
हो ना,
हा
तो हुशार खूप आहे गणेश सर, एवढा बोलताय ना.
हा बोलता म्हणजे काय,
गप्पा बोल एवढा आहे तो.
पॉज करू का?
महाराष्ट्र सोडून आहे ना.
हम्म.